नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पॅन कार्डला आधार कार्ड कसं लिंक करायचं. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला PAN card Aadhaar card link करायला जी काय पाहिजे तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हे तुम्हाला लास्ट डेट दिलेलं आहे. लवकरात लवकर तुम्ही पॅन कार्ड हे आधार कार्डला लिंक करून घ्या. तर तुम्ही पॅन कार्डला आधार कार्ड लिंक नाही केलं तर तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येतात ते देखील तुम्हाला सांगतो. तर पॅन कार्डला तुम्ही आधार कार्डला पॅन कार्ड नाही लिंक केलं तर तुम्हाला जे बँकेत जास्त रक्कम भरायची आहे, त्यावेळेस तुम्हाला कोणतेही पैसे तुम्हाला भरता येणार नाहीत. ज्या काही दुसऱ्या काही योजना आहेत, ज्या सरकारच्या योजना आहेत, त्या सरकारच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी देखील तुम्हाला पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर तुला जो म- जे काय आपण I T return भरतो वर्षाच्या वर्षाला, ते I T return देखील तुम्हाला वर्षाच्या वर्षाला पॅन कार्ड आधार कार्डला लिंक केल्यानंतर तुम्हाला भरता येणार नाहीत. तर दुसरं पाहायला गेलं तर जे काही सरकारच्या योजना आहेत त्याचा देखील तुम्हाला लाभ घेता येणार आहे. आणि जे काही आपल्या बँका आहेत त्या बँकाचा टीडीएस लागतो, जो काही तुम्हाला टॅक्स लागतो, तो टॅक्स देखील तुम्हाला जास्त भरावा लागतो. त्यामुळे लवकरात लवकर एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये तुम्ही पॅन कार्ड लिंक करून घ्या. चला तर जाणून घेऊया पॅन कार्ड आधार कार्डला कसं लिंक करायचं.
तर जाणून घेऊया आधार कार्ड पॅन कार्डला कसं लिंक करायचं. सगळ्यात अगोदर गुगलवरती तुम्हाला इन्कम टॅक्स सर्च करायचा आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट होम ही जी काही वेबसाईट सगळ्यात अगोदर येते, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला तिथे येतात. तर तुम्हाला खाली स्क्रोल करत करत खाली जायचं आहे. सगळ्यात तुम्हाला व्हेरीफाय रिवॉर्ड दिसते, नंतर व्हेरीफाय पॅन कार्ड दिसते. नंतर तुम्हाला सगळ्यात खाली गेलं तर स्क्रोल करत तुम्हाला लिंक आधार हे ऑप्शन दिसते. नंतर तुम्हाला लिंक आधार स्टेटस ते देखील ऑप्शन दिसते. तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा जे काही खाली लिंक आधार आहे त्या लिंक आधारवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि लिंक आधारवर करायच्या अगोदर तुम्ही आधार लिंक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा तुम्हाला लिंक स्टेटस ते कसं चेक करायचं ते देखील तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा जे काही आता तुम्हाला गुगलला वेबसाईट सर्च मारायला सांगितले ते सर्च मारायचे. नंतर तुम्हाला लिंक आधारवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लिंक आधार स्टेटस त्याच्यावरती तुम्हाला नंतर तुम्हाला पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकला तर PAN invalid Aadhaar, please link Aadhaar. आता म्हणजे तुमचं जे पॅन कार्ड आहे ते आधार कार्डला लिंक नाही हे आता तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे आता व्यवस्थित तुम्हाला पाहायचं आहे. तिथं तुम्हाला एक लिंक आधार जी काही हे दिसतो, शब्द दिसतो, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय होतंय, अ, व्यवस्थित पाहायचं आहे. तुमचं आधार कार्ड आता सध्या तरी अपडेट नाही असं ते दाखवत आहे, असं म्हणून ते सांगत आहे. अवघा PAN not linked Aadhaar, please click here link Aadhaar in to your Aadhaar in with PAN. हे तुम्हाला आता ते वाचून दाखवत आहे. ते लिंक आधारमध्ये केल्यानंतर तुम्हाला आता तिथे देखील तुम्हाला माहिती विचारते. माहिती विचारल्यानंतर तुम्हाला पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे, आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. नंतर तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती देखील तुम्हाला माहिती दिसते. ती जी काही नोटिफिकेशन दिलेलं असते, अं, म्हणजे पॅन कार्ड बाबत जे काही माहिती दिली असतात तुम्हाला, काय कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, याच्याबद्दल देखील माहिती देते. ते तुम्हाला तिथं अक्सेप्ट करायचं आहे. नंतर तुम्हाला ई पे टॅक्स म्हणजे जे काही ई पे टॅक्स आहे ते देखील तुम्हाला वाचायचं आहे. तिथं नंतर तुम्हाला पॅन कार्ड नंबर, नंतर कन्फर्म दोन वेळा पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर आहे तो तिथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पे टॅक्स पे टॅक्स देखील टाकायचा आहे. पे- नंतर तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती देखील एक ओटीपी येतो. तो ओटीपी आल्यानंतर तुम्हाला तो तिथे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पॅन कार्ड टेन हे देखील तुम्हाला तिथे करायचं आहे. ई पे टॅक्स म्हणजे तुम्हाला पॅन कार्ड टेन तिथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला ई पे टॅक्स एक पेज ओपन होतं. तिथं तुम्हाला पाहायला गेलं तर इन्कम टॅक्स, नंतर तुम्हाला डिमांड हे देखील येते. तिथे तुम्हाला पाहायला गेलं तर प्रोसेसड, त्या प्रोसेसडवर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे दुसऱ्यावरती कोणतेच करायचं नाही, फक्त प्रोसेसडवर करायचं आहे. नंतर तुम्हाला खाली देखील वेगवेगळे ऑप्शन दिसतात, त्यामध्ये सेल्फ असोरेट ब्लॉक असमेट असेल. त्यानंतर तुम्हाला आता हे सगळं प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला आता तुम्हाला जे काही वेबसाईट आहे वेबसाईटला तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे, न्यू पेमेंट. आता तुम्हाला कुठली मेथड वापरायची आहे ती देखील तुम्हाला तिथं वापरायचं आहे. नंतर तुमचं आधार कार्ड तुम्ही किती तारखेला करायचं आहे, दोन हजार सव्वीसला करणार आहे तुम्ही कुठलं करणार आहे ते देखील तुम्हाला तिथे त्यांना सांगायचं आहे. आधार कार्ड आता लिंक करत असताना तुमचं दोन हजार सव्वीस सत्तावीस म्हणजे आता तुम्ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून जर करत असाल तर तुम्हाला दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस हे वर्ष तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला टाईप ऑफ पेमेंट मेथड म्हणजे तुम्ही आता पेमेंट तुम्ही कशाने करणार आहे, गुगल पे करणार आहे, फोन पे करणार आहे का बँकेच्या अकाउंटमधून करणार आहे, याची देखील तुम्हाला सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणकोणते आता पेमेंट डीमॅट अकाउंटवरून देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर बघायला स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती बघायचं आहे. आता तुम्ही फ्री करू शकता, पण फ्री करायला देखील आता पहिला ऑप्शन होता, आता सध्या तर या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळं फ्री फॉर डी डिलिव्हरी त्याच्यावरती तुम्हाला पॅन विथ आधार त्यामुळे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरं एक पेज ओपन होतं. पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला पाहायला गेलं तर तुमचं पॅन कार्डचं लिमिट दिसतं. ते तिथे गेल्यानंतर तुम्हाला आता त्यानंतर आता वेगवेगळ्या बँका दिसतात. या बँकेमधून तुम्हाला जे काही तुम्ही पॅन कार्डची प्रोसेस केलेलं आहे त्या प्रोसेसची तुम्हाला फी या ठिकाणी तुम्हाला द्यावी लागणार आहे. आता फी द्यावी लागणार तुम्हाला पाहायला गेलं तर त्याच्यावरती वेगवेगळे ऑप्शन दिसतात. त्यामध्ये पाहिलं तर डेबिट कार्डवरून देखील तुम्ही पेमेंट करू शकता. नंतर पे बॅक कस्टमर तिथून देखील तुम्ही कस्टमर करता, नेट बँकिंगने देखील करू शकता. त्यानंतर पाहिलं तर आर टी जी एसने देखील तुम्ही हे पैसे तुम्ही त्या आधार कार्ड अपडेट केलेलं आहे, आधार card pan card link केलेलं आहे, त्याचे चार्जेस तुम्ही इथून देऊ शकता. तर तुम्ही आता डेबिट कार्डवरून केला तर तुम्हाला तिथं I C I C I bank तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर पाहिलं तर कंटिन्यूमध्ये करायचं आहे. कंटिन्यूमध्ये पाहिलं तर पेमेंट ॲक्टिव्हेटली जे काही दाखवत आहे तिथे देखील तुम्हाला क्रेडिट कार्ड येथे देखील ऑप्शन दिसतो. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळी व्यवस्थित माहिती घ्यायची आहे. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टर्म्स आणि कंडिशन काय लावलेत ते देखील तुम्हाला पाहायचं आहे. कोणकोणते चार्जेस तुम्हाला लावण्यात आले आहेत ते देखील आता व्यवस्थित केल्यानंतर दुसरं पाहिलं तर सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला सगळे आतापर्यंत पाहिलं तर दुसरं पेज ओपन होतं. ओपन झाल्यानंतर तुम्हाला डेबिट कार्ड एक चॉईस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रुपये तुम्ही फोनपे गुगल पे वापरत असाल ते देखील तुम्हाला पाहायचं आहे. नंतर तुम्हाला एंटर your card number तिथे देखील तुम्हाला कार्ड नंबर टाकायचा आहे. नंतर तुम्हाला पाहिलं तर एक्सपायर डेट टाकायचे आहे. त्यानंतर पाहिलं तर तुमचा सी व्ही व्ही नंबर जो काही तुमच्या ए टी एम कार्डवर असतो तो सी व्ही व्ही नंबर टाकायचा आहे. सी व्ही व्ही नंबर काय टाकल्यानंतर ओ टी पी ऑथेंटिकेशन ते देखील तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. नंतर पाहिलं तर the challan payment successful हे तिथे तुम्हाला येतं the challan payment successful जे ते काय येतं तुम्हाला चलन पेमेंट सक्सेसफुल म्हणजे तुम्ही काय तुम्ही आधार पॅन कार्डला लिंक केलं, त्याचं पेमेंट तुम्ही आता केलेलं आहे आणि दो चलन दो पेमेंट सक्सेसफुल ते ऑप्शन आल्यानंतरच तुम्हाला सगळी प्रोसेस आता इथे दिली जाणार आहे. म्हणजे तुम्ही आता आधार कार्ड जी प्रोसेस आहे ती आता आधार कार्डची प्रोसेस तुमची झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथून पुढे तुमचं काय करायला लागणार आहे, कोणकोणत्या गोष्टी करायला लागणार. आता तुम्ही पेमेंट तर केलं, नंतर तुम्हाला चलनची जे एक रिसिप्ट आहे ते रिसिप्ट देखील तुम्हाला ईमेलद्वारे देखील येऊ शकते आणि आता लगेच तुम्ही जर जे प्रोसेस केली, प्रोसेस केल्यानंतर लगेच तुम्हाला देखील ती येऊ शकते. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला त्यासाठी पेमेंट स्लिप आल्यानंतर तुम्हाला पुढच्या काय प्रोसेस करायचे ते देखील पाहू शकता. चल आता चलन रिसिप्ट आलेलं आहे, तर त्यामधले एक ऑप्शन निवडून तुम्हाला तिथं हे करायचं आहे. त्यानंतर आता बॅकला जाऊन तुम्ही लिंक आधार, लिंक आधारवरती आता तुम्ही लिंक स्टेटस चेक केला, त्यानंतर तुम्हाला PAN card Aadhaar card link आधारवर जायचं आहे. तुम्हाला तिथे लिंक आधारवर केल्यानंतर तुम्हाला पेमेंट पन्नास रुपये मागतात, ते पेमेंट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अमाऊंट एक वन थाउजंड ते देखील तुमच्या पॅन कार्डची अमाऊंट आहे, ते देखील पॅन कार्डची अमाऊंट दाखवतो, तुमच्या पॅन कार्डवर किती व्यवहार करू शकता ते दाखवतं. नंतर तुम्हाला लिंक आधार आहे, ते लिंक आधार देखील झालेला आहे. झाल्यानंतर तुम्हाला एक दुसरं पेज ओपन होतं, ते म्हणजे your payment details verified, please the continue processed with administration Aadhaar PAN card आणि ॲप रिक्वेस्ट. म्हणजे तुम्हाला आता आधार कार्ड आहे ते आधार कार्ड पॅन कार्डला लिंक करण्यासाठी रिक्वेस्ट देखील तुम्हाला या ठिकाणी पाठवायचे. त्यानंतर तुम्हाला तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसरे एक पेज ओपन होतं, त्यामध्ये तुम्हाला नेम is pan आधार, आता तिथे तुम्हाला तुमचं नाव संपूर्ण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं तुम्हाला त्याच्या पुढे दिसतं तो म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आहे, तो मोबाईल नंबर देखील तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला दुसरा खाली ऑप्शन दिसतो I have only of the Aadhaar with birth card, नंतर I agree validate my Aadhaar and details. यामध्ये तुम्हाला आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की यामध्ये कुठलं क्लिक करायचं, तर तुम्हाला जे काही दुसरं एक नंबरचं ऑप्शन दिसतो I have only verify your the PAN with Aadhaar card. म्हणजे आता ह्याच्या अगोदर तुम्ही स्टेटस देखील चेक केलेला आहे आणि तिथे देखील तुम्ही स्टेटस करून तिथे तुमची जी काही माहिती आहे जी माहिती आहे तिथे तुम्ही भरलेली देखील आहे. त्यामुळे जे काय तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला I agree I agree करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन दिसतं, व्हेरिफिकेशन दिसेल तर तुम्हाला तिथं जो काय तुमचा पॅन कार्ड आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी येतो, तो मला तिथं टाकून घ्यायचा आहे. टाकून गेल्यानंतर तुम्हाला व्हॅलिडेट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी टाकून गेलं तर तुम्हाला ओके देखील येतं. ओके केल्यानंतर तुम्हाला you Aadhaar PAN card linking request has been received and filed for verification and requested please check your J process ही देखील त्याचा आता चेक केलेलं आहे. आता हे सगळे तुम्ही प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला लिंक आधार स्टेटस ते देखील तुम्हाला चेक करायचं आहे. त्यानंतर तुमचा PAN card Aadhaar card number तुम्हाला टाकायचा आहे आणि पॅन कार्ड आधार नंबर टाकल्यानंतर your pan and already is the linked in Aadhaar हे देखील तुम्हाला आता माहिती या ठिकाणी समजली जाणार आहे. आता मित्रांनो ही सगळी सोपी प्रोसेस आहे, तुम्ही कमीत कमी कुठेही तुम्ही करू शकता. तुमच्या मोबाईलवरून दोन मिनिटात तुम्ही देखील हे जे काही आधार कार्ड आहे ते आधार कार्ड तुम्ही लिंक देखील करू शकता. तर मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.